हाय, हॅलो, नमस्कार. संडे आहे आणि दुपारचे साडेतीन पावणे चार वाजलेले आहेत. रायबाने टरबूज कट केलं, थोडं टरबूज खाल्लं. त्यानंतर खळ्यावरती गेलो, दादाने पाववडे आणले आणि रायबाने ते थोडेफार पाववडे खाल्ले. त्यानंतर संडे असल्यामुळे रायबाच्या पप्पांनी मटण आणलं आणि मग मी पिवळं सूप बनवण्यासाठी लावून दिलं रात्रीच्या जेवणासाठी. आणि या ठिकाणी साईड बाय साईड भाकरी पण बनवत आहे. तर आमच्या आई गावाला गेलेल्या आहेत. आई असे घरी राहिले असतात, आईने नॉनव्हेज खाल्लं नसतं, कारण आई नॉनव्हेज खात नाही. फक्त मग रायबाचे पप्पा, मी आणि आप्पा आमच्या तिघांसाठीच हे मटण बनत आहे, कारण घरी आम्ही तिन्हीच आहे आणि रायबा तर छोटा आहे. तर रायबा फक्त पिवळं सूप थोडंफार खात असतो. नंतर भाकरी बनवून झाल्या छान अशा. आणि त्यानंतर मग मी मटणचं जे पिवळं सूप छान शिजलेलं होतं ते रायबासाठी थोडं साईडला काढून घेतलं आणि आमच्या तिघांसाठी काळ्या मसाल्यामधलं झणझणीत असं मटण बनवलं गावरान पद्धतीने. संडे आहे, खूप जास्त खादाड दिवस ठरला. म्हणजे पहिले टरबूज खाल्लं, त्यानंतर पाववडे खाल्ले आणि नंतर रायबाच्या पप्पांना आणि आप्पांना जेवण दिलं. तेव्हाच मी रायबाला खाऊ घातलं. त्यांचे जेवण झाल्यानंतर मी जेवण केलं. थोडी भाजी उरली, म्हणजे पीस तर नव्हते पण रस्सा होता, तो काढून ठेवला. त्यानंतर आमचा कुत्रा वाटच पाहत होता भाकर कधी येईल मला म्हणून, त्याला भाकर दिली. आणि दुसऱ्या दिवशी सोमवार आहे, त्यामुळे माठातलं पाणी वगैरे ते कसं असतं ना, पहिले सगळे भांडे बाजूला काढून घेतले आणि बाहेर धुण्यासाठी ठेवून आले. म्हणजे किचन ओट्यावरती सगळा पसारा तसाच होता. स्वयंपाकाची भांडी पण पडलेली होती आणि जेवणाची पण भांडी. जेवण झाल्यानंतर पहिले सगळे भांडे बाहेर घेतले, जेणेकरून किचन ओट्यावरचा पसारा कमी होईल. आणि स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच गरमागरम भाजी घेऊन आम्ही जेवायला बसलो होतो. आता दुसऱ्या दिवशी सोमवार आहे आणि ते नॉनव्हेजचं पाणी, तेच पाणी प्यायचं. ती भांडी वगैरे घातली गेली होती पाण्याच्या माठामध्ये आणि त्यामुळे मग पहिले सगळ्यात पहिले तर रात्रीच माठ वगैरे धुवून घेतला आणि स्वच्छ नवीन ताज्या पाण्याने भरून घेतला. तर आता सक म्हणजे स्वयंपाक बनवत असताना किंवा जेवताना असं पाण्यामध्ये ग्लास वगैरे बुडवला जातो, त्यामुळे मग ते नॉनव्हेजचं सगळं पाणी वगैरे काढून घेतलं. त्यानंतर किचन ओटा, किचन आणि गॅस वगैरे छान असं धुवून घेतला, बेसिंग वगैरे माठामध्ये नवीन ताजं पाणी भरून घेतलं आणि त्यानंतर जो काही किचन होतं फरशी वगैरे पुसून घेतली आणि छान असं किचन नीट आणि क्लीन आवरून घेतला. बाहेर भांडी तशीच ठेवलेली होती, भांडी वगैरे घासलेली नव्हती. त्यानंतर बेडरूममधला पसारा आवरला आणि रायबाच्या पप्पांना आणि रायबासाठी अंथरूण वगैरे टाकून दिले. आणि त्यानंतर मग घरातली सगळी कामं आवरल्यानंतर शेवटी एकच काम राहिलं होतं, ते म्हणजे भांडी घासायचं. आणि मी असं बाहेर भांडी घासत असते, जेणेकरून भांडी पटकन घासून होतात मोकळ्या वातावरणामध्ये. आणि मला पहिल्यापासून तीच सवय, बेसिंगमध्ये थोडेफारच भांडी घासत असते. तर बाहेर असं मोकळं मोठ्या कढईमध्ये पाणी घेतलं ॲल्युमिनियमच्या आणि परातीमध्ये दुसरं पाणी घेतलं. भांडे पहिले घासून ठेवलेले होते, खरकटं पाणी काढून. आणि त्यानंतर मग व्हिडिओ स्टार्ट केला. तर व्हिडिओ बरेच दिवस झाले एडिटिंग करायला टाईमच मिळाला नाही. जवळपास डायरेक्टली आठ दिवसानंतर मी हा व्हिडिओ एडिटिंग करायला घेत आहे. तर हा मागच्या संडेचा म्हणजे तीन मार्चचा व्हिडिओ आहे. तर यानंतर रात्री सगळे पा कामं आवरल्यानंतर जर भांडी धुतली ना, म्हणजे घरात पण नीट आणि क्लीन असतं, जास्त वेळ खराबही नसतं. आणि मग सगळे भांडे वगैरे धुवून घेतले जेवणाचे आणि स्वयंपाकाचे असल्यामुळे ते जास्त भांडी होती, कारण सगळे सोबत धुवायचे म्हणून. आणि घरात किचन वगैरे आवरलेलं होतं, मग सगळी भांडी घरात घेऊन आली आणि ब्लॉग इथंच एंड करते. Thanks for watching.